चला विद्यार्थी मित्रो, भारतामध्ये ईस्ट इंडिया कंपनीची राजवट सुरू झाली. भारतामध्ये ईस्ट इंडिया कंपनीचा व्यापार जेव्हा सुरू झाला तेव्हा राणी एलिझाबेथने ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना करण्याची परवानगी दिली, नाही का. मग भारतामध्ये ईस्ट इंडिया कंपनीने तेवीस जून सतराशे सत्तावन्न मध्ये आपल्या सत्तेचा पाया घातला आणि भारतामध्ये खऱ्या अर्थाने काय केलं, या ठिकाणी राज्यकारभार करायला सुरुवात केली. आता राज्यकारभार करायचा म्हटल्याच्या नंतर वेगवेगळ्या प्रकारचे कायदे आहेत. मग त्यांनी ईस्ट इंडिया कंपनीला किंवा ईस्ट इंडिया कंपनीच्या माध्यमातून भारतामध्ये वेगवेगळे कायदे त्यांनी निर्माण केले. तर ते कायदे कोणकोणते? तर पहिला कायदा पहिला कायदा जर सांगायचा झाला तर आपल्याला भारतामध्ये इंग्रजांनी जो प्रारंभ केला त्या कायद्याने तो रेग्युलेटिंग ॲक्ट सतराशे त्र्याहत्तर मध्ये. मग सतराशे त्र्याहत्तरचा रेग्युलेटिंग ॲक्ट, त्यानंतर सतराशे एक्क्याऐंशी मध्ये सेटलमेंट ॲक्ट, त्यानंतर अठराशे सतराशे त्र्याण्णवचा चार्टर ॲक्ट, अठराशे तेराचा चार्टर ॲक्ट, अठराशे तेहतीसचा चार्टर ॲक्ट आणि अठराशे त्रेपन्नचा चार्टर ॲक्ट. म्हणजे आपण म्हणू अठराशे त्र्याहत्तरच्या नंतर भारतामध्ये इंग्रजांनी फेरतपासणी कायदे सुरू केले. तेच कायदे, मग कोणते कायदे? पहिला अठराशे सतराशे त्र्याहत्तरचा झाल्याच्या नंतर त्र्या सतराशे त्र्याण्णवचा, अठराशे तेरा, अठराशे तेहतीस, अठराशे त्रेपन्न. मग या ठिकाणी आपल्याला हे सर्व सर्व कायदे आपल्याला इत्थंभूत पाहायचे आहेत. तर आपण सुरुवात करूया आजच्या व्हिडिओमध्ये. पहिला कायदा म्हणजे रेग्युलेटिंग ॲक्ट, सतराशे त्र्याहत्तरचा रेग्युलेटिंग ॲक्ट, सतराशे त्र्याहत्तरचा रेग्युलेटिंग ॲक्ट, रेग्युलेटिंग ॲक्ट सतराशे त्र्याहत्तर, यालाच मराठीमध्ये म्हणतात नियामक कायदा, नियामक कायदा. ओके, तर मित्रांनो या कायद्यामध्ये नेमक्या कोणत्या गोष्टी आहेत किंवा कोणत्या तरतुदी आहेत आणि त्यांनी तो कायदा का केला असेल? या ठिकाणी ईस्ट इंडिया कंपनीचे बरेचसे म्हणजे बा सतराशे सत्तावन्न ला इंग्रजांनी आपल्या सत्तेचा पाया घातला प्लासीच्या लढाईने. त्यानंतर सतराशे चौसष्ट मध्ये त्यांनी सतराशे चौसष्ट पासष्ट मध्ये त्यांनी बक्सरची लढाई केली. बक्सरची लढाई केल्याच्या नंतर त्यांना दिवाणीचे अधिकार मिळाले, महसूल वसूल करण्याचे अधिकार मिळाले. ईस्ट इंडिया कंपनीचे जे व्यापारी होते जे कर्मचारी होते, जे अधिकारी होते ते भ्रष्टाचारी निघाले आणि त्यांच्यावर नियंत्रण ठेवण्यासाठीचा कायदा म्हणजेच रेग्युलेटिंग ॲक्ट होय. या रेग्युलेटिंग ॲक्ट मध्ये कोणकोणत्या गोष्टी होत्या पहा, काय काय झालं तर सतराशे त्र्याहत्तर ला रेग्युलेटिंग ॲक्ट पास झाला आणि लगेच भारतामध्ये पहिल्यांदा सुप्रीम कोर्टाची स्थापना झाली. सुप्रीम कोर्टाची स्थापना. आता सुप्रीम कोर्टाची स्थापना कुठे झाली? कलकत्त्याला झाली. ओके, सुप्रीम कोर्टाची स्थापना कलकत्त्याला झाली. केव्हा झाली तर रेग्युलेटिंग ॲक्ट नुसार सतराशे त्र्याहत्तर मध्ये. त्यानंतर काय झालं, या सुप्रीम कोर्टाचा पहिला न्यायाधीश कोण? सुप्रीम कोर्टाचा पहिला न्यायाधीश सर एली झाइम्पे हा या सुप्रीम कोर्टाचा पहिला न्यायाधीश होता. ओके, त्यानंतर मित्र सतराशे त्र्याहत्तर ला सर एली झाइम्पे न्यायाधीश झाला. त्यानंतर या कायद्यानुसार भारतामध्ये ईस्ट इंडिया कंपनीचे बऱ्याचशा वखारी निर्माण केल्या, बरोबर, बऱ्याचशा वसा वसाहती त्या ठिकाणी स्थापन झाल्या आणि प्रत्येक वसाहतीवर गव्हर्नर त्यांनी नेमले होते. मग सगळ्या गव्हर्नरांचा एक प्रमुख म्हणजेच बंगालचा गव्हर्नर कोण, तर ते एक पद निर्माण केलं गव्हर्नर जनरल. गव्हर्नर जनरल नावाचं एक पद निर्माण झालं. एक ध्यानात असू द्या, हे गव्हर्नर जनरल नावाचं पद केव्हा निर्माण झालं या ठिकाणी सतराशे त्र्याहत्तरच्या रेग्युलेटिंग ॲक्ट नुसार. मग पहिला गव्हर्नर जनरल कोण, तर पहिला governor general Lord Warren Hastings. Lord Warren Hastings हा होता पहिला गव्हर्नर जनरल. तर मग एक ध्यानात असू द्या, हे जो लॉर्ड वॉरेन हेस्टिंग पहिला गव्हर्नर जनरल बनला सतराशे त्र्याहत्तरच्या रेग्युलेटिंग ॲक्ट नुसार. या ठिकाणी पुन्हा एक ध्यानात ठेवण्यासारखी गोष्ट म्हणजेच कोणती, लॉर्ड वॉरेन हेस्टिंग्जवर जेव्हा नंदकुमार नावाच्या व्यक्तीने भ्रष्टाचार केल्याचा आरोप केला, कोण? नंदकुमार. त्या नंदकुमारने जेव्हा लॉर्ड वॉरेन हेस्टिंग्जवर म्हणजे गव्हर्नर जनरलवर भ्रष्टाचार करण्याचा आरोप केला तेव्हा हा खटला या ठिकाणी सर एली झाइम्पे समोर चालला आणि या सर एली झाइम्पेने या नंदकुमारला फाशीची शिक्षा दिली. फाशीची शिक्षा झाली. चला, मग रेग्युलेटिंग ॲक्ट मध्ये सुद्धा काही वेगवेगळ्या प्रकारच्या काय मग दोष होते. रेग्युलेटिंग ॲक्ट मधील दोष दूर करण्यासाठी सतराशे चौऱ्याऐंशी मध्ये इंडिया पिट्स ॲक्ट नावाचा कायदा संबंध केला. तो आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे, लाईक करावे. व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटद्वारे कळवावे. धन्यवाद.